शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो Nashik चा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो.
माझे संबंध न होते कधी नाही, यापुढे नाही, यामागे पण नाही.
व्यक्ती अध्यक्ष महोदय, Nashik च्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर की जो काही वर्षांच्या पूर्वी Nashik मध्ये रोजीरोटी पोट भरण्याच्या करता आला, आज शेकडो कोटींचा मालक झाला. अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी.
दादा भुसे एक इरिगेशनला जेई म्हणून काम करत होते, तिथं पण निलंबित केलं. त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं, आपण का निलंबित झालो? भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी, आमच्या अंगाशी नाही. आमची प्रॉपर्टी ना लिगल, एक रुपया जर तिकडे कुठे सापडला तर राजकारणाचा संन्यास.
वाटतं देशद्रोहाला कधीच माफी नसली पाहिजे आणि म्हणून या संदर्भात सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी.
हो, SITच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल.
आज नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. नितेश राणे त्याचबरोबर दादा भुसे आणि आशिष शेलार यांनी या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाचे आरोप हे सुधाकर बडगुजर यांच्यावर केल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर कुठेतरी प्रश्न उपस्थित होतोय की सुधाकर बडगुजर यांनी ज्या पार्टीमध्ये सहभाग घेतला त्या पार्टीमध्ये अनेक भाजपचे देखील नेते असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय. मात्र यामध्ये सुधाकर बडगुजर यांनी मागील काळात ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते त्यावेळा नारायण राणे यांना अटक करण्यासाठी सुधाकर बडगुजर यांनीच Nashik मध्ये तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांचा कुठेतरी राजकीय वचपा काढण्याचं काम यातून नितेश राणे यांनी केले अशी चर्चा सध्या Nashik मध्ये रंगू लागली आहे. मात्र दादा भुसे यांनी देखील सुधाकर बडगुजर यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी देखील मागणी केली आहे. मात्र या संपूर्ण घटनाक्रमानंतर Nashik मध्ये या आरोपांचं कुठेतरी Nashik करांना काय फायदा होतो हे देखील बघणं महत्वाचं आहे. मात्र राजकीय ज्या घटनाक्रम आहे तो Nashik मध्ये आज दिवसभरात अनेक ठिकाणी आपल्याला त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळाले. सुधाकर बडगुजर यांच्यावर झालेल्या आरोपानंतर सुधाकर बडगुजर यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र त्याच्या काही वेळापूर्वी शिंदे गटाच्या वतीनं सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात जोडेमारे आंदोलन करत कुठेतरी सुधाकर बडगुजर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी जिल्हा प्रमुख असलेले अजय बोरस्ते यांनी केली. मात्र या संपूर्ण घटनाक्रमानंतर सुधाकर बडगुजर यांनी या संपूर्ण प्रकरणाची खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये या संपूर्ण घटनाक्रमामध्ये सुधाकर बडगुजर यांनी हे संपूर्ण आरोप फेटाळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र यातून शिंदे सेनेचं आंदोलन त्याचबरोबर सुधाकर बडगुजर यांना कुठेतरी राजकीय अडवणूक करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं देखील Nashik करांच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला ऐकायला मिळालं. मात्र सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेमध्ये कोणत्याही या आरोपांचं समर्थन न करता संपूर्ण खंडन केल्याचं पाहायला मिळालं. आणि दादा भुसे यांनी केलेल्या आरोपांवर सुधाकर बडगुजर यांनी दादा भुसे यांचं नोकरीतून निलंबन का झालं, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं असं देखील सुधाकर बडगुजर यांनी पलटवार करत दादा भुसे यांना प्रत्युत्तर केलं होतं. मात्र सध्या Nashik मध्ये सुरू असलेल्या संपूर्ण राजकीय संघर्ष बघता Nashik मध्ये या आरोपानंतर मागच्या काळामध्ये कुठेतरी एमडी प्रकरण देखील गाजलं होतं. त्यामध्ये पालकमंत्री दादा भुसे यांचं देखील नाव हे अग्रस्थानी असल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यातून काय निष्पन्न झालं, कोणावर या संपूर्ण घटनेनंतर कोणकोणत्या राजकीय नेत्यांची नावे समोर आली. एका बाजूला आपण जर विचार केला तर सत्ताधारी असलेल्या पक्षाकडून सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी महापौर असलेले विनायक पांडे यांच्यावर देखील आरोप करण्यात आले होते. मात्र त्यांची चौकशी झाली आणि त्या चौकशीतून कोणतीही गोष्ट ही समोर आली नाही. त्यामुळं विनायक पांडे यांच्यावर जे बेछूट आरोप करण्यात आले होते तसाच हा आरोप आहे का अशी देखील चर्चा सध्या Nashik मध्ये सुरू आहे. सुधाकर बडगुजर यांनी पुढील काळात या संपूर्ण घटनाक्रमाची चौकशी झाली तर मी त्याला सामोरे जाईल असं देखील सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपला खुलासा केलाय. मात्र सध्या Nashik मधल्या या संपूर्ण घटनाक्रमानंतर राजकीय जो संघर्ष आहे तो कुठपर्यंत जातो हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. अशा नवनवीन बातम्या बघण्यासाठी Jagar Jansthan युट्यूब आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.